आपल्या महाराष्ट्र सरकारचा 2019 ते 2024 या कार्यकाळातील अर्थात शेवटचा आणि अंतरिम अर्थसंकल्प उद्या अर्थमंत्री ajit pawar सादर करणार आहेत. या पार्श्वभूमीवर आपण यूट्यूबला एक पोस्ट टाकली होती की शेतकऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत, त्यामध्ये शेतकरी भरभरून व्यक्त झालेले आहेत, त्यांच्या अपेक्षा काय आहेत हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सगळ्यात मोठ्या लोकांनी टाकले कर्जमाफीची नितांत गरज आहे किंवा कर्जमाफी सरकारनं करायला पाहिजे. आता उद्या जो अर्थसंकल्प सादर होईल त्या अर्थसंकल्पामध्ये सरकार कर्जमाफीची घोषणा करेल अशी कुठल्याही प्रकारची शक्यता नाहीये, कारण की विरोधी पक्षाकडनं तशी मागणी होताना दिसत नाही, विरोधी पक्षाकडनं तशा पद्धतीचा आवाज उठवताना दिसत नाही किंवा विरोधी पक्षांकडनं असं सांगताही सुद्धा येत नाही की आमचं सरकार आम्ही कर्जमाफी करू. जेव्हा तिन्ही जे विरोधी पक्ष आहेत ते मिळून ह्या अशा पद्धतीचे काहीतरी बोलतील किंवा तशा पद्धतीचं प्रेशर सरकारवर आणेल त्यावेळेस सरकार स्वतःहूनच कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं. किंवा या विरोधी पक्षांकडनं किंवा शेतकरी नेत्यांकडनं सरकारला हे पटवून देणं गरजेचं आहे की शेतकऱ्यांनी पहिला कोरडा दुष्काळ, नंतर ओला दुष्काळ, अतिवृष्टी, गारपीट, प्रचंड नुकसान, याच्यामध्ये जे काय पीक आले ते सरकारच्या धोरणामुळे त्याला भाव नाही मिळाला. अशा याच्यामध्ये शेतकऱ्याला कर्जमाफी ही त्याचा हक्क आहे आणि तो त्याला मिळाला पाहिजे. अशा पद्धतीची मांडणी जर सरकारपर्यंत झाली किंवा सरकारपर्यंत तो शेतकऱ्याचा आवाज जर गेला तर निश्चितच सरकार कर्जमाफीची घोषणा करू शकतं. परंतु उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये सरकार कर्जमाफीची घोषणा करेल अशा पद्धतीचे कुठलेही चिन्ह सध्या दिसत नाहीत. त्यानंतरच्या कमेंट्स होत्या की नुकसान भरपाई अद्याप मिळालेली नाहीये. तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की इतकी मोठी यंत्रणा शासनाच्या ताब्यात असताना शासन शेतकऱ्यांना न्याय का देत नाही? ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेत, त्यांच्या फाईल पूर्ण कंप्लीट झाल्यात, मग अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत नुकसान भरपाई का जमा झाली नाही? तर त्याचं कारण असं आहे की कुठलंही सरकार असो, मग ते काँग्रेस राष्ट्रवादी यांचं सरकार असो किंवा आता राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप यांचं सरकार असो, हे सरकार काय करतात की जनतेचा फायदा आपल्याला झाला पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टीनं निवडणुकीच्या तोंडावर तुमचे नुकसान भरपाई तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होऊ शकते. त्यानंतरचा काही शेतकऱ्यांनी हे केलं की शेतमालाला भाव द्या, बाकी आम्हाला काही नको. आता शेतमालाला भाव देणं हे काही राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय नाही, हा केंद्र सरकारच्या अखत्यारीतला आहे. तर राज्य सरकारच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये किंवा अधिवेशनामध्ये फार फार तर राज्य सरकार पत्र लिहून केंद्राला विनंती करू शकतं की महाराष्ट्रामध्ये जे काय सोयाबीन, कापूस, कांदा, धान, डाळिंब, द्राक्ष, केळी हे जे काय पिकं घेतले जातात तर या पिकांच्या बाबतीत जे आयात निर्यात धोरण आहे ते शेतकऱ्यांसाठी थोडंफार पूरक जर बनवलं तर शेतकऱ्यांना एक चांगला दर त्या माध्यमातून मिळू शकतो आणि शेतकरी सुखी होऊ शकतो. त्याच्या शेतमालाला जो दर मागतोय की तो म्हणतो आम्हाला आमच्या घामाचा दाम द्या, आम्हाला आमच्या शेतमालाला भाव द्या, आम्हाला तुमचं काही नको, तर त्या पद्धतीने शेतमालाला भाव मिळू शकतील. परंतु राज्य सरकारच्या अखत्यारीत ते काही येणार नाही. त्यामुळे उद्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतमालाच्या भावासंदर्भात काही होणार नाही. त्यानंतर काही शेतकऱ्यांनी अशी मागणी केलेली आहे की पिकांना अनुदान सरकारनं द्यायला पाहिजे. तर हो, ही सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे. त्याच्यामध्ये सरकार सोयाबीन पिकाला उद्याच्या याच्यामध्ये अनुदान जाहीर करू शकतं, कापसाला सुद्धा जाहीर करू शकतं. मग ते आता हेक्टरी प्रति हेक्टरी कशा पद्धतीनं ते निकष लावतात किंवा कशा पद्धतीनं त्यांचं आता ते उद्या सादर करतील ते आपल्याला बघावं लागेल. त्यानंतर कांद्यासाठी अनुदान आहे किंवा धानासाठी जे आहे, तर इथं जे सगळ्या पद्धतीचे अनुदान जे आहे, तर शेतकऱ्यांची तक्रार ही आहे की ते अनुदान वेळेत खात्यात जमा होत नाहीत किंवा तुम्ही फक्त अनुदानाची घोषणा करता, जाहिरात करता, त्याचा फायदा घेता, परंतु ॲक्च्युअली शेतकऱ्याच्या पदरात काही पडत नाहीये. तर त्या दृष्टीनं उद्या काय घोषणा होतात, अनुदान सरकार जाहीर करण्याच्या मूडमध्ये आहे, मानसिकतेमध्ये आहे. कारण की आता हल्ली मागं ज्या भाजपच्या कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्या होत्या त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला होता की शेतमालांना भाव नाही, तर नुकसान भरपाई नाही, पीक विमा नाही. तर अशा माध्यमातून सरकार त्याच्यामध्ये उद्या अनुदान देण्याच्या मानसिकतेमध्ये 100% आहे. अनुदानावर 100% सरकार उद्या बोलण्याची शक्यता आहे, तशा पद्धतीची सूत्रांची माहिती सुद्धा आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पीक विमा अद्याप मिळाले नाही, पीक विम्यामध्ये भेदभाव होताना दिसत आहे. पीक विम्याबाबत काय झालंय की आता आपल्याला तालुका तालुक्या लेवलवर शेतकऱ्यांना जागरूक होणं गरजेचं आहे, यांना बाप दाखवण्याचं श्राद्धकाल अशी भूमिका घेणं गरजेचं आहे. वरतून जी केंद्र सरकारने योजना आणली ती शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आणली. महाराष्ट्र शासनानं जे काही 1 रुपयात पीक विमा दिला तो सुद्धा शेतकऱ्यांना त्याच्यातून दिलासा मिळावा यासाठी सरकारने तो निर्णय घेतला. पण इतका सरकारचा खर्च होत असताना त्याचा फायदा जर शेतकऱ्याला होत नसेल तर मग शेतकऱ्याची आणि सरकारची दोघांची लूट होतीये. तर याच्यामध्ये नागरिक अर्थात शेतकरी जागरूक होणं गरजेचं आहे आणि जागरूक होऊन या पीक विमाच्या अधिकाऱ्यांना, या लोकांना, त्याच्यामध्ये मग तुमचा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी असेल किंवा तालुका कृषी अधिकारी असतील, कृषी सहाय्यक असतील, मंडळ कृषी अधिकारी असतील, या लोकांना सुळोकीबुळो करून सोडलं पाहिजे आपण की या अशा पद्धतीचा भ्रष्टाचार याच्यामध्ये कसा होतोय की एका शेताच्या मध्ये त्याला चांगला पीक विमा मिळतोय आणि त्याच शेताच्या शेजारच्याला खराब झालेला त्याला पीक विमा मिळत नाही. मग याच्यामध्ये आपण टेक्निकली कमी पडतोय का? तर या सगळ्या गोष्टीमध्ये सरकारनं तातडीने लक्ष घालणं गरजेचं आहे. नुसती योजना आणून नाही तर तिची प्रॉपर अंमलबजावणी झाली पाहिजे आणि सरकारची यंत्रणा त्याच्यामध्ये रिझल्ट ओरिएंटेड काम झालं पाहिजे. या संदर्भात सुद्धा सरकारनं त्या माध्यमातून प्रयत्न करणं गरजेचे आहे. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की दिवसेंदिवस बी, बियाणे, खते, ताडपत्री या सगळ्या गोष्टींच्या किमती वाढत चालल्यात, पण शेतमालाच्या किमती वाढायला तयार नाहीयेत. तर त्याला सरकारची धोरणं जबाबदार हे आपल्याला तितकंच सत्य आहे. मग ज्या तुलनेमध्ये भाव वाढतायत त्या तुलनेमध्ये शेतमालाचे भाव वाढणं गरजेचे आहे. नाहीतर मग सरकारनं ती महागाई कमी करण्यासाठी अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांना विशेष तरतूद करावी, हे असं शेतकऱ्यांचं काही म्हणणं आहे. काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की शेतरस्त्याचा जो प्रॉब्लेम आहे, तर शेतरस्त्याचं तुम्हाला सांगू का, सरकारनं मातोश्री पांदन रस्त्याच्या माध्यमातून गावगाव शेतरस्ते दिलेले आहेत, गावोगाव. तर त्या माध्यमातून आता काही लोकांनी काय केलंय की ते रस्ते असेच वरच्यावर करून टाकलेत, एका पाण्यात ते रस्ते वाहून गेलेत, जैसे इथे कंडिशन झाली, फक्त सरकारचा पैसा गेला, तो संबंधित लोकांच्या घशात पैसा गेलेला आहे. तर याच्यामध्ये गावगाड्यातल्या शेतकऱ्यांनी जागरूक होणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की बोलणारा मोठा होतोय, पण ज्याच्यासाठी बोलणं चाललंय तो तसाच राहिलाय आणि म्हणून सगळ्यांनी बोलणं गरजेचं आहे. सगळे नेते होणं गरजेचे आहेत शेतकऱ्यांमध्ये, तेव्हा शेतकऱ्याला न्याय मिळेल.
सरकार सगळ्या गोष्टी करतंय, पण त्याची प्रॉपर अंमलबजावणी करून घेणं हे नागरिकाचं कर्तव्य आहे आणि नागरिकांनी जे आपल्या सेवेसाठी कर्मचारी ठेवलेत त्यांच्याकडनं हे काम करून घेणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टीने सुद्धा आपण जागरूक झालं पाहिजे. त्यानंतर एक शेतकरी बोललेत की हमी भाव, तर हमी भाव आता केंद्र सरकारच्या त्या ठिकाणी आंदोलन वगैरे चालू आहे, ते काय होतं त्याच्या अपडेट आपण देऊयात. त्यानंतर एका शेतकऱ्याने अशी कमेंट्स केलेली की 2000 रुपयाचं भिकही नकोय आम्हाला आणि आम्हाला तुमचं काहीच नकोय, आम्हाला घामाचं दाम द्या, आमच्या शेतमाला भाव मिळेल अशी तरतूद करा, आम्ही तुमच्याकडे कशाचीच मागणी करणार नाही. तर ते सुद्धा रास्त आहे की आम्हाला आमचं मोबदला द्या, आम्हाला फ्रीमध्ये काही नकोय, ते सुद्धा बरोबर आहे. त्या दृष्टीनं सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारला तशा पद्धतीचं खरमरीत पत्र लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर एका शेतकऱ्याने अशी मागणी केली की तुमचा किसान सन्मान निधी जो तुम्ही 2000 रुपये हप्ता देताय, हप्ता म्हणजे 4 महिन्याचा हप्ता, अशा पद्धतीने 6,000 वर्षाला देताय, तर त्याच्यामध्ये सरकारनं महिन्याला 1000 रुपये शेतकऱ्यांना द्यावेत अशी त्यांची मागणी आहे. आता या सगळ्या मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत, परंतु सरकार आता उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना घेऊन काय काय पूर्तता त्या ठिकाणी करतं, कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर पिकं असतील त्याच्या अनुदानाबाबत काय निर्णय घेतं किंवा बाकीच्या गोष्टी संदर्भात सरकार नेमकं काय घेतं किंवा कर्जमाफीबद्दल सरप्राईज सरकार उद्या काय देतं हे महत्वाचं आहे. उद्याचा अर्थसंकल्प जे ajit pawar सादर करतील त्या अर्थसंकल्पावर मी माझं मत आणि तो अर्थसंकल्प तुम्हाला उद्या सोप्या भाषेत समजून सांगणार आहे. उद्या त्याकरता आताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. हा व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी आपलं फेसबुक पेज लाईक करून ठेवा, तिथं सुद्धा आपण अपडेट देत असतो. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.